चला सुरू करा. हरी हॅलो.
गुरु ज्यांनी पंचम वेद असा गाथा तुम्हा आम्हाला दिला, असे असणारे जगतवंदनीय संत श्रेष्ठ तुकोबाराय यांचा चार चरणाचा अभंग सेवेकरिता घेतलेला आहे. विठ्ठल. अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला भक्तीचं वर्णन सांगतात. आपण जन्माला आलो आणि जन्माला आल्यानंतर काय केलं पाहिजे, ती म्हणजे भक्ती. आणि या भक्तीचं वर्णन जगद्गुरु तुकोबाराय अभंगात करत आहे. अभंगाला सप्ताह, सप्ताहाचं किती वर्ष आहे?
चौदा.
चौदावं, म्हणजे भरपूर वर्ष झाले. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा, अनेक वर्ष झाले, म्हणजे चौदा वर्ष पूर्ण झाले. आणि या दिग्रस नगरीमध्ये होत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह भव्य दिव्य असा अशा स्वरूप.
रूपाचा सप्ताह तुम्ही सर्वांनी आयोजित केलेला आहे. तुम्हाला द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे आहे. ज्यांच्या मुखारविंदेतून तुम्ही श्री शिवपुराण ऐकत आहात अशा असणाऱ्या आमच्या गुरुस्थानी असणाऱ्या वनिताताई यांच्या चरणावर मी माझा माथा ठेवून त्यांना नतमस्तक होते. तसेच कीर्तनाला साथसंगत करण्याकरिता इथं उपस्थित देशात आपला महाराष्ट्रासारख्या राज्यात आपला जन्म झाला, आपलं त्याहूनही अधिक भाग्य आहे. आणि महाराष्ट्र म्हणजे काय आहे? काय आहे महाराष्ट्र म्हणजे काय आहे? संतांची भूमी, पवित्र ते कुळ पावन तो देश
जेथे हरीचे दास जन्म घेती, जेथे हरीचे दास जन्म घेती.
आहे. पण व्यवहारिक ज्ञान आपण कुठूनही घेऊ शकतो, पण परमार्थिक ज्ञान आपल्याला पाहिजे असेल तर ते ज्ञान देणारे संत म्हणजे कोण? ज्ञानोबारायांकडे जाल तर ज्ञानोबाराय तुम्हाला असं ज्ञान देतील, ते ज्ञान जगाच्या पाठीवर तुम्हाला कोणीही देऊ शकणार नाही, ते ज्ञान तुम्हाला ज्ञानोबाराय देतील. मग जीवन जगत असताना ज्ञान आपल्याला भेटलंय, पण ज्ञाना वाचून चालत नाही. मग जीवनात आपल्या प्रामाणिकता फार महत्वाची आहे. मग प्रामाणिकता आम्हाला कोणत्या संतांनी दिली? प्रामाणिकता सांगणारे संत म्हणजे कोण? ते संत आहे सावता बाबा. सावता बाबा म्हणजे कोण? कोण आहे सावता महाराज? त्यांनी आपल्या मळ्यामध्ये काय लावला? कांदा.
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई माझी, अवघी विठाई
मळ्यामध्ये काम केलं आणि कर्मामध्ये प्रामाणिकता शोधली आणि त्या प्रामाणिकतेच्या भरोशावर देव सावता मळ्याच्या मळ्यामध्ये कामाकरिता आले महाराज. आपल्या शेतात बाया येत नाही, बरोबर आहे का नाही? येते का? तुम्ही सांगा बायांना? आपल्यात प्रामाणिकता शिल्लक आहे का मला सांगा बरं. आपण प्रत्येक जण शेतकरी आहोत तिथं बसणारे, आहे का नाही? काही जॉबवाले असतील पण शेतकरी जास्तीत जास्त असतील आणि त्याच्यामध्ये बाया बायांची संख्या इथं खूप जास्त आहे. बायांना माझा एक प्रश्न आहे, तुम्ही तुमच्या शेतात मजूर सांगतात किंवा तुम्ही दुसऱ्याच्या शेतात कामाकरिता जाता आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये आपल्या भागात जास्तीत जास्त कापूस लावतात, लावतात की नाही? लावतात की नाही? लावतात ना? हा, कापूस लावतात. मग मला सांगा, आपल्या शेतात कापूस जेव्हा आपण लावतो आणि कापूस लावल्याच्या नंतर कापूस उगवते, बरोबर आहे ना? उगवते. मग कापूस उगवल्याच्या नंतर एक दोन तीन, तीन म्हणजे तीन वेचे हे चांगले निघतात, बरोबर आहे ना? चांगले वे-, चांगले निघतात. मग चांगले वेचे निघतात त्यावेळी तुम्ही कापूस किलो न वेचता की रोजानं वेचता? किलो न वेचता की रोजानं वेचता? किलो न वेचता. काऊन किलो न वेचता? काऊन किलो न वेचता? कारण कापूस किती रुपये मन कापूस आहे? दोनशे तीनशे रुपये मन कापूस असन आणि प्रत्येक बाई पन्नास साठ किलो कापूस दिवसाला देते. मग तुम्हाला माहित आहे की आपण कापूस पन्नास साठ किलो वेचणार आहोत म्हणून तुम्ही कशाने वेचता? कशाने वेचता? किलोनी वेचता ना? मग मला सांगा, तीन फेरत चांगले निघाले म्हणजे तुम्ही मनाने वेचता. मग शेतकऱ्याचा कापूस शेवटचे बोंड उरलेले असते, बरोबर आहे ना? चिमलेले जन कापूस किलोभर दोन किलो दहा किलोच्या अंदरच कापूस, दहा किलोच्या वर तर कापूस निघतच नाही. मग त्यावेळी तुम्ही मनानं म्हणजे किलोनी वेचता की रोजानी जाता? रोजानी जाता ना? लय हुशार बाया आहे. जाताना रोजानी जाता का नाही? जाताना रोजानी. मग का बरं रोजानी जाता, किलोनं वेचत काऊन नाही? का वेचत नाही? कारण पैसे होत नाही, मजुरी होत नाही. मग आपल्यात प्रामाणिकता राहिली का? नाही. शेतकऱ्याला इकडं पिकाला भाव असो नसो काही घेणं देणं नाही, आमचे पैसे आम्हाला रोजानी द्या, बरोबर ना? मग मला सांगा, आपल्यात प्रामाणिकता आहे का? नाहीये. मग आपल्याला प्रामाणिकता जर पाहिजे असेल तर तुम्ही सावता बाबाकडे जा. तुमच्या घरात तुमच्या तुमच्यामध्ये प्रामाणिकतेचं वातावरण निर्माण होईल, बरोबर की नाही? मग ते संत आहे सावता बाबा. मग जीवनात आपल्याला ज्ञान मिळालं, आपल्याला प्रामाणिकताही मिळाली, तरी पण आपल्या जीवनामध्ये गोंधळ दाटलेला आहे, त्याकरिता शांतीची गरज आहे. मग ती शांती आम्हाला कोणी दिली सांगा बरं? नाथ बाबांना ओळखता का सगळेजण? एकनाथ महाराजांना ओळखता का सगळेजण? कुठचे आहे एकनाथ महाराज? कुठचे आहे? पैठणचे आहे ना? हा. मग शांती जीवनात पाहिजे असेल तर नाथ बाबाकडे जा. मग जीवनात शांतीही भेटली पण तरीही आपलं जीवन परिपूर्ण नाही, आपल्याला गोंधळच गोंधळ, गोंधळच गोंधळ जीवनामध्ये आलेला दिस-, दिसून येतोय आपल्या. मग जीवनामध्ये आपल्याला शांतीही मिळाली, जीवनामध्ये आपल्याला ज्ञानही मिळालं, प्रामाणिकताही मिळाली, परंतु आपल्यामध्ये प्रेम शिल्लक राहिलेलं नाही. मग आपल्याला प्रेम कोणी द्यावं? कोणत्या संताकडे गेला म्हणजे ते संत
सावता सागर प्रेमाचे आगर, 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 सावता सागर प्रेमाचे आवडते देवा, हेची थोर भक्ती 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 आवडते देवा, हेची थोर भक्ती.
देवाला आवडते? कोणती भक्ती देवाला आवडते? संसारातली आसक्ती, संसारातलं प्रेम, संसारातली माया तुम्ही कमी करा आणि ती माया तुम्ही देवावर लावा, ती भक्ती देवाला आवडते. परंतु आपण असं करत नाही. माणसाला संसार सोडावाच वाटत नाही, बरोबर ना? पण तुकोबारायांनी संसार सोडा असं सांगितलं नाही, परंतु आपण संसारातच गुरफटलेले माणसं आहोत, बरोबर आहे ना? संसार कोणाला सोडावं वाटतं, कोणाला सोडावं वाटत नाही. एकदा लग्न झालं की झालं, संसाराच्याच मागं लागतात. त्यातली माया थोडी देवाकडे जर लावली तर आपलं काही बिघडत नाही, बरोबर आहे ना? मग मला सांगा, इथं संसार सोडणारे कोण कोण आहे? कोणीच नाही. आणि तुकोबाराय सुद्धा तुम्हाला संसार सोडायला सांगत नाही. सांगते का? आपण प्रत्येक माणूस इथं बसलेला हा संसारी आहे आणि तुम्हाला माहिती आहे की संसारामध्ये काय आहे, कसा आहे संसार. दुःख
संसार दुःख मूळ संसार दुःख मूळ, संसार दुःख मूळ,
संसार दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे.
नाही.
या संसारामध्ये शोधून सुद्धा तुम्हाला सुख सापडणार नाही. पण सुख जर तुम्हाला पाहायचं असेल तर करा पंढरीची वारी. जा एखाद्या वेळेस वारीला, आषाढी वारीला जा, कार्तिकी वारीला जा. सुखा लागी करीसी तळमळ तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी, आहे का नाही? आणि जन्म जन्मीचे दुःख विसरशी. तुम्हाला जर संसारात सुख पाहिजे असेल तर फक्त एकदा माझ्या पांडुरंग परमात्म्याची पंढरीची वारी करा महाराज. एकच दा करा, आयुष्यभर सुखाची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही. या संसारामध्ये काही पडलेलं नाहीये, परंतु संसार कोणाला सुटल्या जात नाही. संतांनी सुद्धा संसार केला, तुकोबारायांनी सुद्धा संसार केला, ज्ञानोबारायांनी सुद्धा संसार केला, संतांनी संसार केला, पण कसा? संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत
संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या अवघाची संसार सुख.
करीन केला कसा? अवघाची संसार सुखाचा करीन आनंद भरीन तिन्ही लोकी. अवघाची संसार केला महाराज आणि सुखरूप आपल्याला सगळे आनंदी आनंद करून टाकलं ज्ञानोबारायांनी. असा संसार संतांनी केला. लोक म्हणतात महाराज तुमचे संत सांगतात काय, काय सांगतात? अहो संतांना समजून घेण्याकरिता आपण तयार नाही महाराज. संत कशाकरिता अवतरतात? कशाकरिता अवताराला आले संत? जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्ट विधी परोपकारे, आहे की नाही? संत कशाकरिता आले? जगाचं कल्याण करण्याकरिता संत आले आणि संतांनी भक्तीचा मार्ग सांगितला. आणि भक्तीचा मार्ग सांगत असताना लोक आम्हाला विचारतात, महाराज अहो तुम्ही या गावी जातात, त्या गावी जातात, असं करता तसं करता, वाजवता, रात्र रात्रभर तुम्ही जागरण करता, कशाकरिता? कशाकरिता हा हे भक्ती तुम्ही कशाकरिता करतात मला सांगा महाराज. आता मकर संक्रांत येऊन गेली, बरोबर आहे ना? मकर संक्रांत येऊन गेली आणि प्रत्येक विवाहित स्त्रीनी आपापल्या पतीचं नाव घेतलं, बरोबर आहे ना? तुम्ही वान वान म्हणजे वानाचा प्रकार इकडे आहे ना, तुमच्या इकडे वाटतात ना वान, काय काय देतात त्याच्यामध्ये? गहू, सडले बोरं, ऊस देतात ना, आणि त्याच्यामध्ये भांडे देतात, चार रुपयाचं, तीन रुपयाचं, दोन रुपयाचं देतात की नाही? देतात ना. हा, मग मला सांगा, संक्रांतीला तुम्ही संक्रांत साजरी करतात, वाण घेता, मग वाण घेतल्याच्या नंतर तुम्हाला दोन बाया असते, एक बाई दोन बाई असते, मग तुम्हाला नाव विचारते, बरोबर ना? नाव विचारतात ना. मग मला सांगा, तुम्ही नाव पती टिकावा म्हणून घेत, भेटलेला पती टिकावा म्हणून घेता की पती भेट चांगला पती भेटावा म्हणून घेता? कशासाठी नाव घेता? चांगला पती भेटावा म्हणून नाव घेता की भेटलेला पती टिकावा म्हणून नाव घेता? टिकावा म्हणून घेतात ना, घेता ना. मग तसंच आमचं सुद्धा आहे महाराज, आम्ही इथे कीर्तन करतो, गावोगावी फिरतो, पाकिटासाठी तुमच्या हजार पंधराशे दोन हजारांनी आमचं काही होत नाही. आमचे तेवढे तिकीट मध्येच पैसे जाते. खाण्यापिण्यात तब्येत बघितली तर तिथंच पॉकेट गायब होते, आहे का नाही? मग आमचे मृदुंगाचार्य महाराज अंगाच्या ताकदीनं त्या मृदुंगावर थापा टाकतात. कशासाठी? पॉकेटासाठी. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? इकडे नड्डे जाईपर्यंत गायन करतात. कशासाठी? पॉकेटासाठी. बरोबर आहे ना? नाही, पॉकेटासाठी नाही महाराज. आमच्या संतांनी आम्हाला भक्ती सांगितली आणि ही भक्ती ही शक्ती टिकावी याच्यासाठी आम्ही सगळे मंडळी भगवंताचं नामस्मरण करतो महाराज. उगाच करत नाही, उगाच करत नाही. जो संतांच्या संगतीत गेला तो तारल्याशिवाय राहिला नाही. ऐका, महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणारे छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु तुकोबारायांना गुरु मानत होते. उगाच मानत नव्हते महाराज, उगाच मानत नव्हते. एकदाचा प्रसंग आहे, छत्रपती संभाजी महाराज सिंहासनावर बसलेले होते आणि अनेक मावळे त्यांच्या समोर उभे होते. देहू ते पंढरपूरची वारी निघालेली होती आणि वारी निघाली, वारी निघता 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 एका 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 वारकऱ्यांची हत्या होत गेली महाराज. एका एका वारकऱ्यांची हत्या होत गेली आणि अर्धे वारकरी संभाजी महाराजांच्या सिंहासनाच्या पुढे उभे राहिले आणि संभाजी महाराजांना म्हणते, राजा अहो आपली देहू ते पंढरपूरची वारी निघालेली आहे आणि आपल्या वारकऱ्यांची हे यवन आपल्या वारकऱ्यांची हत्या करतायत महाराज, हत्या करत आहे. त्यावेळी संभाजी महाराजांनी विचार संभाजी महाराज उठले आणि सांगितलंय, माझ्या वडिलांचे गुरु होते कोण? जगद्गुरु तुकोबाराय. आणि जगद्गुरु तुकोबारायांची आम्हाला शिकवण आहे महाराज. काय आम्हाला शिकवण आहे? आपल्या धर्माला जर कोणी हानी पोहोचवत असेल तर आपण शस्त्र उचललं पाहिजे, आहे का नाही? काय उचललं पाहिजे? शस्त्र उचललं पाहिजे. आणि शस्त्र उचलल्यानंतर आपण आपल्या जर अंगाला कोणी हात लावत असेल, आपल्या धर्माला जर कोणी नाव ठेवत असेल तर त्याची त्याची आपण जिरवली पाहिजे. असं कोणाचं असं जगद्गुरु तुको तुकोबारायांचं वाक्य नव्हतं, जगद्गुरु तुकोबारायांची शिकवण होती. परंतु जगद्गुरु तुकोबारायांची शिकवण होती आणि संभाजी महाराज उठले आणि संभाजी महाराज संभाजी महाराज जगद्गुरु तुकोबारायांचे शब्द अभंग आठवले आणि अभंग आठवल्याबरोबर रूप धारण केलं पांडुरंगाचा आणि अनेक वारकऱ्यांची हत्या करून मार्ग मोकळा केला. आज देहू ते पंढरपूर वारी जाते ती फक्त संभाजी महाराजांमुळं. जर जगद्गुरु तुकोबाराय नसते तर छत्रपती शिवा छत्रपती शिवाजी महाराज नसते महाराज. ऐका, आई साहेब जिजाऊ मातेची शिकवण होती, मान्य आहे, पण जीवनामध्ये आल्याच्या नंतर गुरु ही तेवढेच श्रेष्ठ आहे. ऐका, गुरु तेवढेच श्रेष्ठ आहे. आपण जेवढं आपल्या आई वडिलांना आदराचं स्थान देतो तेवढेच महत्वाचे गुरु असते आपल्यासाठी. लहानपणापासून आई वडील आपल्याला मोठा करतात, शिकवतात, घास भरवतात, शिकायला टाकतात, सगळ्या गोष्टी आपल्याला शिकवतात, पण अध्यात्माचा मार्ग देण्याकरिता आपल्याला गुरु फार महत्वाचे आहे. गुरु फार महत्वाचे आहे. आणि असे जगद्गुरु तुकोबाराय कोणाचे गुरु होते? कोणाचे गुरु होते? छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते महाराज. आणि त्या संतांनी आपल्याला शिकवण दिली भक्तीची की बाबा या जीवनामध्ये तुम्ही ह्या नरदेह प्राप्त केलाय ना, मग हा नरदेह तुम्ही वाया घालवू नका. या जन्मामध्ये तुम्ही आलात ना, काहीतरी भक्ती करा. हा नरदेह असाच तुम्ही वाया घालवू नका, कारण हा देह कशाकरिता दिलाय.
देव दिला देह भजना गोमटा, देव दिला देह भजना
संत सुद्धा समाधानी होते महाराज, संत समाधानी होते. कसे ऐका, तुकोबारायांवर तुकोबारायांची परिस्थिती किती चांगली होती पहिले, बरोबर आहे ना? मग तुकोबारायांची परिस्थिती शेवट शेवटपर्यंत तशी राहिली नाही, शेवटपर्यंत तशी राहिली नाही. परंतु संत कसे होते, तुकोबाराय कसे होते? समाधानी होते महाराज. तुकोबारायांचा गाथा तुकोबारायांचा गाथा इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवला. चौदा दिवस इंद्रायणीच्या काठावर ध्यानस्थ बसले आणि समाधानी, परंतु संत समाधानी होते. समाधानी अंतकरण त्यांचं समाधानी होतं आणि त्यांचा गाथा तसाच्या तसाच इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडाला. ज्यावेळी तो इंद्रायणीच्या डोहातून गाथा तरंगला त्यावेळी शत्रू सुद्धा तुकोबारायांचं कौतुक करायला लागले. आणि रामेश्वर भट्ट नावाच्या एका व्यक्तीने तुकोबारायांची आरती गायली महाराज. काय म्हण काय उद्गार काढले? तुकिता तुलनेसी
तुकिता तुळनेशी
समाधान बाळगत नाही. हे बाळगत का मला सांगा बरं. ज्याच्या जवळ सायकल असली त्याला वाटते फोर, त्याला वाटते टू व्हीलर घ्यावी, आहे का नाही? वाटते ना. ज्याच्याजवळ टू व्हीलर असली त्याला वाटते फोर व्हीलर घ्यावी, आणि ज्याच्याजवळ फोर व्हीलर असली त्याला वाटते हेलिकॉप्टर घ्यावं. हा, वाटते का नाही? मग आपला अंतकरण समाधानी नाही आहे, दुसऱ्याचं पाहून जडणं हा आपला धर्म झाला आहे आता, आहे का नाही? आता असंच चालू आहे कलियुगामध्ये. लोक एकमेकांना जडतात का हेच समजत नाही मला. एकमेकांना पाहून त्यानं फोर व्हीलर घेतली तर मी घेतलीच पाहिजे, इकडं हप्ते भरत बसलो तरी चालते, आहे का नाही? इकडे घरावरचे टिना नेले तरी चालते, पण त्यांना घेतली म्हणून मी घेतलीच पाहिजे, हा आपला भाव झालेला आहे आता, बरोबर आहे ना? हा आपला भाव, कारण आपण समाधानी नाही आहे. समाधान शोधाचा संत संतांच्या संगतीतच जावं लागेल. संतांच्या संग
संगतीचे हाय
कसं ओळखावं? साधू ओळखायचं असेल तर कसं ओळा ओळखावं? भगवे कपडे घातले, दाढी वाढवली, केस वाढवले आणि हातात अलख निरंजनचा काय म्हणते छडी घेतली म्हणजे साधू होतो का? नाही, साधू होत नाही. संत साधू हे ओळखता आले पाहिजे. तुम्हाला संत पाहिजे असेल, तुम्हाला साधू पाहिजे असेल तर जा आळंदी क्षेत्रामध्ये. आळंदी क्षेत्रामध्ये आजही एक महात्मा आहे, आजही एक संत आहे. कोण? कुरेकर बाबा. घ्या त्यांचं दर्शन. जा कुरेकर बाबाजवळ, घ्या त्यांचं दर्शन. कधी वृंदावन क्षेत्रामध्ये जर जाल तर खरा साधू पाहायचा असेल, खरे संत पाहायचे असेल तर जा प्रेमानंद महाराजांकडे. घ्या प्रेमानंद महाराजांचं दर्शन एक वेळा तरी जा. अहो, ज्या महात्म्याला दोन किडण्या नाहीये, दहा वर्ष झाले, दहा वर्षापासून दोनही किडण्या फेल आहे, परंतु भगवंताच्या नामचिंतनावर आजपर्यंत चेहऱ्यावरचं हास्यपान तर श्री राधा राणीचा चेहरा त्यांच्या मुखामध्ये दिसते महाराज. एवढं श्रेष्ठत्व त्या साधूचं आहे, एवढं एवढे सुंदर असे संत आहे. कधीतरी वृंदावनामध्ये गेला तर त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय येऊ नका. काय समाधान वाटते संतांच्या चेहऱ्याकडे पाहिल्यावर. जा कुरेकर बाबा ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे झाले महाराज, ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे, बघा त्यांच्या चेहऱ्यावरचं काय हास्य आहे, काय संतत्व आहे त्यांचं. अशा संतांच्या संगतीमध्ये जीवन जर जगलं तर अंतकरण समाधानी निश्चितच झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं अंतकरण समाधानी जर व्हायचं असेल तर तुम्हाला संतांची संगत धरावीच लागेल, अन्यथा पर दुसरा पर्याय नाही. तुम्हाला आनंद पाहिजे असेल तर पंढरपूरची वारी करा आणि समाधान जर पाहिजे असेल तर संतांच्या संगतीत राहा. विठ्ठला
तैसेचे राहावे, ठेविले आनंदे तैसेचे राहावे, ठेविले आनंदे तैसेचे राहावे, ठेविले आनंदे तैसेचे राहावे.
दादा, तुला आता उठावं लागेल आणि हे जग तुला काहीही बोलेल, हे जग तुला टोमणे मारतील, या जगाचे सगळे शब्द तुला ऐकावे लागेल आणि या जगाच्या कल्याणाकरिता तुला उभं व्हावं लागेल. दादा, या जगाच्या कल्याणाकरिता तुला उभं व्हावं लागेल. योगी पावन मनाचा कसे आहे हो ज्ञानोबाराय? उदार आहे ज्ञानोबाराय, उदार उदार आहे, अंतःकरणाने श्रीमंत आहे असे ज्ञानोबाराय महाराज. अहो, सोळाव्या वर्षाच्या बालकावर एवढे अत्याचार समाजाने केले महाराज. आज आपण सोळाव्या वर्षात आपल्या लेकरांना संस्कार नावाची गोष्ट काय असते हे सुद्धा माहीत करून देत नाही. त्या वयात ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी लिहिली. बावीस वर्षाचा तरुण आज आपल्या पानपट्ट्या राखतोय, त्या वयात समाधिस्थ झाले महाराज. ही शिकवण संतांची आहे. संतांकडून काहीतरी घेण्यासारखं आहे, आपण घेत नाही. आपल्या मुलांना संत कोण आहे हे सुद्धा माहिती नाही महाराज. आज आपण संस्कार देत नाही, आपण परमार्थाकडे आपलं आपले मुलं पाठवत नाही, कारण आपल्याला आपल्याला या मॉडर्न जमान्यात या पाश्चात्य संस्कृतीला अंगीकारायचं आहे आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आज लोप पावत चाललेली आहे. काय गरज होती हो तुकोबा ज्ञानोबारायांना रेड्याच्या मुखातून वेद बोलवायची? काही गरज नव्हती महाराज. रेड्याच्या मुखातून वेद बदलले का? तर तुमच्या आमच्यासारखे दलिंदर समाजामध्ये होते म्हणून रेड्याच्या मुखातून वेद वदवावे लागले. काही गरज नव्हती भिंत चालवायची, काही गरज नव्हती ज्ञानोबारायांना भिंत चालवायची. तुमच्या आमच्यासारखे दलिंदर समाजामध्ये जन्माला आले म्हणून ज्ञानोबारायांना एवढं सगळं कार्य करावं लागलं. आणि सोळा वर्षाचा तरुण जर अखंड विश्वाची माऊली होत असेल तर विचार करा त्या तरुणांकडे काय नसेल. पण आपण त्या संतांची शिकवण घेत नाही. मग संतांच्या जीवनामध्ये सुद्धा हे दुःख आले. तुमचं आमचं काय आहे? काहीच नाही. तुमचं आमचं काहीच नाही महाराज. तुकोबारायांना सुद्धा दुःख सहन करावे लागले म्हणून चार हजार अभंगाची गाथा तुम्हा आम्हाला दिली. नाथ महाराजांना सुद्धा दुःख भोगावे लागले, देवाला सुद्धा दुःख भोगावं लागलं, राम प्रभूला सुद्धा दुःख भोगावं लागलं. आज राम मंदिर झालं महाराज, कितीतरी वर्षानंतर राम मंदिर बांधलं. तुमच्या आमच्या सारख्यांचा अभिमान ते राम मंदिर आहे महाराज. देव आजपर्यंत झोपडीत होते, आज महलात गेले. कोणामुळं? नरेंद्र मोदी सारखा नेता आपल्या महाराष्ट्रात, आपल्या भारत देशाला लाभला म्हणून. मला अपेक्षा आहे, नाही का नाही? सगळ्या झोपू नका आता सात दिवसात. भक्ती या सात दिवस केली तरी चालते, आयुष्य भरपूर ते तुम्हाला. नाही तर मग सोमवाराला का महादेव, मंगळवार आहे. अंगात येणारे लोक, अंगात येणारे सगळं नारळ पाणी फोडतं, आम्हाला म्हणतोय पंधराशे. मग आम्हाला पॉकेट देताना विचार करता महाराज, अडीच हजारात अडीच हजार लय होईल. आणि काय म्हणते त्याले नारळ हेन ते पैशाचा लुटमार करतात, जशी काही तमाशात गौतम पाटील नाचत आहे. बरोबर आहे का नाही? हा दृष्टिकोन बदला. अंगात कोणाच्याच येत नाही महाराज. ज्याच्या जे दात घासत नाही, आंघोळ करत नाही, त्याच्याच अंगात देव येते. नरेंद्र मोदीच्या आईच्या अंगात देव आले नाही. नरेंद्र मोदी सारखा हिरा होऊ नका, नाही का नाही? कोणाच्याच अंगात येत नसेल. फक्त भक्ती करा, देवाचं नाव घ्या आणि संतांच्या संगतीत जा. आमच्या संतांनी सांगितलं नाही हो आम्हाला, आमच्या संतां संतांनी आम्हाला सांगितलं.